नमस्कार, माझं नाव प्रिया नंदकिशोर देशमुख. मी पुणे मेट्रोमध्ये सेक्शन इंजिनियर म्हणून काम करते. मी इथे प्रोग्रेसिव्ह प्लॅनिंग इन्चार्ज ऑफिस आणि टेक्निकल सेल सांभाळते. त्यामध्ये ट्रेनचे असणारे डेली शेड्यूल्स, त्याचं मेंटेनन्स याचं प्लॅनिंग केलं जातं. तसेच ट्रेनमध्ये रोज येणाऱ्या फेलियर्सचं रेक्टिफिकेशन केलं जातं. माझ्या मते वुमेन एम्पॉवरमेंट फक्त महिलेचं आर्थिक किंवा शैक्षणिक सक्षमीकरण नव्हे, तर तिला लिडरशिप रोलमध्ये तिचे डिसिजन घेण्याची, मत मांडण्याची इक्वली संधी देण्याची हे पण गरजेचेच आहे, जेणेकरून ती आपल्या फुल पोटेन्शियलने सोसायटीला कंट्रीब्यूट करू शकेल. आणि ज्याप्रमाणे आपण नवरात्रीमध्ये आद्य देवताचे 9 रूपं पूजतो, त्याचप्रमाणे आज नवीन पिढीमध्ये आपल्याला प्रत्येक क्षेत्रामध्ये महिलांना उत्तम प्रगती करताना बघितलेलं आहे. त्याचप्रमाणे त्या देवींमध्ये असणाऱ्या गुणांपैकीच माझ्यामध्ये संयम आणि धैर्य या गुणामुळे मी आज इथवर पोचलेली आहे. आणि हे सर्व करताना माझ्या सोर्स ऑफ स्ट्रेंथ होते ते म्हणजे माझे आईवडील. आणि ज्या महिला शैक्षणिक किंवा नोकरीच्या निमित्ताने मेट्रोने प्रवास करत असतात, तर त्यांनी निर्धास्तपणे मेट्रोचा प्रवास करावा, कारण आम्ही आमच्यासारख्या महिला पण त्यांच्या सेवेसाठी तत्पर असतो. सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा.